बच्चू कडू यांचा महायुती सरकारला इशारा. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आगामी विधानसभेची निवडणूक पाहता सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. राजकीय पक्षांचे नेते सध्या मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये चुरस पाहायला मिळत आहे. यातच तिसऱ्या आघाडीच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. असे असताना प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी मोठं विधान केलं आहे. आमच्या मागण्यांवर राज्य सरकारने निर्णय घेतला नाही तर आम्ही निर्णय घेणार आहोत, असा सूचक इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे. आज पत्रकार परिषदेत बोलताना बच्चू कडू म्हणाले, आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण की नऊ ऑगस्ट रोजी आम्ही शेतकरी, दिव्यांग आणि वंचित घटकांसाठी एका मोठ्या मोर्चाचे आयोजन केले आहे. नऊ ऑगस्ट रोजी आम्ही विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून राज्य सरकारला एक निवेदन देणार आहोत. त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आमच्या मागण्या सरकारकडे मांडणार आहोत. आमच्या मागण्यांवर जर राज्य सरकारने निर्णय घेतला नाही तर मग आम्ही निर्णय घेणार आहोत, असा इशारा बच्चू कडू यांनी राज्य सरकारला दिला आहे. आपल्या देशात जास्त कष्ट करणाऱ्या लोकांवरच जास्त अन्याय होतो. आज शहर आणि ग्रामीण अशा प्रकारची विषमता वाढत चालली आहे. मुंबई आजही हजारो लोक फुटपाथवर झोपतात. असे विषमतेचे अनेक विषय सांगता येतील. अशा प्रकारच्या अनेक गोष्टींचं उत्तर आम्ही नऊ तारखेच्या मोर्चामध्ये सरकारकडे मागणार आहोत, असं बच्चू कडू यांनी सांगितलं आहे.